मनसे नेते वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकल्याने पुण्यात राज ठाकरे यांना मोठा धक्का बसलाय. वसंत मोरे यांनी पक्षात मला डावललं जात असल्याचा आरोप केला. तसेच राज ठाकरे यांना अनेक वेळा याबद्दल बोलूनही त्यांनी जाणीवपूर्वक यामध्ये लक्ष घातलं नसल्याचा आरोप केला. दरम्यान वसंत मोरे यांच्या मनसे सोडण्यावर आता मनसे नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. अविनाश जाधव यांनी वसंत मोरे यांच्या मनसे सोडण्यावर एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी वसंत मोरेसारखे कोणीही पक्षाला सोडून गेले तरी काही फरक पडत नाही असं दाखवून आपली पक्षाप्रती असलेली निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र अविनाश जाधव यांच्या पोस्टवर वसंत मोरे यांच्या समर्थकांनी सडेतोड उत्तर देत वसंत मोरे यांच्यासारखा माणूस गमावून मनसेनं मोठी चूक केली असल्याचं दाखवून दिलंय. अविनाश जाधव यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की एक राजा रोज हत्तीवरून राज्यात फेरफटका मारायचा, तेव्हा प्रत्येक चौकात राजाचं औक्षण केलं जायचं, आरती ओवाळली जायची, धूमधडाक्यात स्वागत केलं जायचं. तेव्हा त्या हत्तीला वाटायचं औक्षण आरती आपलीच केली जात आहे. त्याला कळत नव्हतं की राजाची पुण्याई आहे, राजामुळे त्याला हा मान मिळत आहे, अशी पोस्ट त्यांनी केली आहे. तसेच या पोस्टमध्ये त्यांनी राज ठाकरेंच्या चपलेचा फोटोही दाखवलाय. मात्र या पोस्टखालील कमेंट जर नीट पाहिल्या तर कळेल की यामध्ये समर्थन करणारे कमी आणि वसंत मोरे यांचे समर्थक जास्त असल्याचं दिसत आहे. अगदी यामध्ये मनसे सैनिक देखील वसंत मोरेच्या बाजूने उभे राहिलेले दिसत आहेत. चेतन पाटील यांनी लिहिलंय की असलेच विचार करा आणि पक्षाची माती करा. स्वतःच प्रामाणिक, दुसरे कितीही चांगले काम करणारे असली तरी ते चुकीचेच, हा गैरसमज दूर करा. तसेच त्या राजाच्या राज्यात ग्रामीण भाग पण येतो, त्यामुळे राजाची निदान ओळख तरी ग्रामीण भागात व्हावी हे स्वतःला सेनापती मानणाऱ्या लोकांनी लक्षात घेऊन प्रयत्न करावेत. आता मात्र अवघड आहे, महत्त्वाचा हुकमी एक्का गमावला. काल्पनिक गोष्टी सांगणे वेगळे व हकीकत जाणून घेणे वेगळे. यानंतर कृष्णादेव माने यांनी लिहिलंय की मला असं वाटतंय की पहिल्यांदाच असं होतंय की आजपर्यंत कित्येक जणांनी पक्ष सोडला तेव्हा त्या नेत्याला लोक शिव्या घालत होते, पण पहिल्यांदाच असं होतंय की तात्यांनी पक्ष सोडला तर लोक पक्षातील वरिष्ठावर नाराज आहे, असं म्हणत त्यांनी अविनाश जाधव यांचे कान टोचलेत. सचिन दादा चौधरी यांनी लिहिलंय की याचमुळे तेरावरून एकवर आले, पुढे शून्य व्हायला वेळ लागणार नाही, कारण वसंत तात्यासारख्या माणसावरील वेळ असेल तर राज ठाकरे साहेब तुमच्या कार्यास सलाम. तर वसंत मोरे हे पक्ष सोडून गेले याला फक्त शर्मिला ठाकरे जबाबदार असल्याचं एकानं म्हटलंय. पुण्यात जाऊन दोघांच्यात उमेदवारीवरून भांडण लावून दिले, काय गरज होती का उमेदवारीचं नाव काढायची, राज ठाकरे बघतील ना ते, असं देखील त्याने म्हटलंय. राजाने पण हत्तीला काय दुखतंय का, काय खुपतंय का याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर हत्तीच नसेल तर राजा कशावरून फिरणार, हत्ती नसतील तर राजाला जास्त धोका असेल. गाढवांचे ऐकून राजाने हत्ती बरा आहे हे मान्य चुकीचे आहे, आम्ही आहोत ना म्हणून राजा आहे. प्रजेने जर राजाला मान सन्मान बंद केला ना तर वांदे होतील आपले, लक्षात असू द्या. जाधव साहेब जरा कळ काढा, तुमच्यावर पण हीच वेळ येणार आहे. Brand is brand, Vasant Tatya More. तात्यासारखे माणसं मनसेच्या बाहेर पडत असतील तर मनसेचे काहीच भविष्य नाही. काही स्वार्थी नक्कीच आहेत, राजसाहेबांनी थोडे तपासावे.
तात्या हिरा माणूस आहे. अविनाश जाधव तुम्हाला वाटत असेल असा, पण आज वसंत मोरेसारखा नेता भेटणार नाही, अशा अनेक कमेंट वसंत मोरे यांच्या समर्थकांनी केल्या आहेत. यावरून एकच दिसतंय की वसंत मोरेसारखा माणूस मनसे सोडून गेल्यानं अनेकांनी पक्षातील कार्यपद्धतीवर बोट ठेवलंय आणि याचा पुढील काळात पक्षाला परिणामी राज ठाकरेंना मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे.